हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या न्यू व्लॉगमध्ये. तर देखो, मैंने मंगाया है पार्सल. तर बघा, हे आहे पार्सल आले. मी बघितले, पण म्हटलं तुमच्याशी पण शेअर करा. एवढं छान आहे, एवढं क्यूट आहे ना. तर बघा, मी तुम्हाला पण दाखवते. आपलं नवीन फोन आहे ना, त्याच्यासोबत आलेलं, पण नाही का एवढं छान नाही होते. इतना अच्छा नहीं था.
मी खोलून.
आई देखो, मेरा बच्चा खुलाएगा, क्या खुलेगा? काय रे पिलू?
कवर.
<laughs> तर ही खोलल. मराठीतच काय म्हणतात काय माहिती, हिंदीत
काढणार.
हिंदीत काय बोलतात? तर हे बघा.
निकालेंगी.
निकालेगी. मेरा हिंदी बहुत कच्चा है यार, तुम क्या बोल रहे मेरे को हिंदी में बनाओ. मगर नाही का माझी हिंदी आहे चांगली, पण ते नाही का गावाकडची, पण तुम्ही लय हसता माझ्या हिंदीला. म्हणजे नाही का मला असं हिंदी बोलताना प्रॉब्लेम व्हायला, पण माझ्या फॅन लोकांना नाही का. तू डाल काढलंस का? तर हे बघा, ये देखो, मैंने ये वाला फोन कवर मंगाया है फ्लिपकार्ट से. कैसा है देखो. तर मला हिंदी येते बरं का, पण फोनमध्येच बोलायला काय माहिती, मी असं समोरच्या आहे ना माझी मैत्रीण वगैरे, तिच्यासमोर बोलते, त्यांना बोलते, पण मला असं कॅमेऱ्यामध्येच नाही येत. माझे आहो पण बोलायलेत, काय तुझी हिंदी. पण आपली राष्ट्रीय भाषा आहे ना, तर यायला पाहिजे आहे ना. पण माझ्या पोरांना सगळी येते, सगळी. बोल रे बा.
काय बोल? क्या बोलू?
तर सगळी. हाँ, देखो, सब आता है, मेरे को ही नहीं आता है. क्या पता क्यों नहीं आता है, मगर मेरे फैन लोग की डिमांड है तो मैं कुछ आधा आधा बोलूँगी, तो आप हंसना मत हाँ मेरी हिंदी को. <laughs> कशी वाटते बाळा हिंदी? तर हे बघा, ये देखो, मैंने ये मंगाया है. देखा ना, बहुत अच्छा, बहुत अच्छा. तो मेरा पुराना कवर है ना, खराब ही हो गया. अभी एक महीना ही हुआ फ़ोन लेके, मगर वो मेरे को पसंद ही नहीं आ रहा, इसलिए मैंने ये मंगाया है. ये देख लो, बहुत क्यूट लग रहा है मेरा फ़ोन अभी, बहुत बहुत अच्छा है ना. और ये नाही का बेडशीट पण मागवलं होतं ना, तर आता ते नाही दाखवू शकत. मी झोपले होते, आताच उठले. मैं सोई थी, तो बोला अभी चलो थोड़ा छोटा सा ब्लॉग बनाऊंगी. मेरे है ना पार्सल आता है ना, तो बहुत अच्छा लगता ये बनाने को व्लॉग, है ना रे?
ब्लॉग असतो.
ब्लॉग नाही असतो, व्लॉग असतो. VOLG असं असतं.
ब्लॉग.
ब्लॉग नाही, ब्लॉग असतं का ते? तर हे असतं. हे बघा, माझं बच्चा क्यूट क्यूट शाळेतून आले, पोट दुखायले. शाळेतून आलं की पोट दुखतं, काय काय होतं, काय काय होतं. आई तो चलो, देखो मेरा कवर कैसा है ना, कमेंट में बताना. क्या बताओगे, क्या पता क्या हो रहा, मेरे को ही नहीं पता है. <laughs> तो मैं ऐसे व्लॉग बनाऊंगी. तो ये देख लो, बहुत अच्छा है. और ये देख लो, इधर मैंने बेडशीट भी बिछाया है, कैसे लग रहा देखो, अच्छा है. अभी मैं बहुत थक गई हूँ, देखो मेरे पैर को ठंडी लग रही है, तो मैंने सॉक्स पहना है. तो मेरा बच्चा आया है स्कूल से. तो चलो, आज के लिए इतना ही, मिलते हैं कल के व्लॉग में. <laughs> आणि माझं ये देखो, अच्छा है, मेरा ब्लैंकेट भी अच्छा है, मैंने परसों मंगाया था और ये आज मंगाया है. मेरा सिर्फ ऑनलाइन शॉपिंग चल रहा है. तो चलो, आज के लिए इतना. ए रुक रे, मत बंद कर, मेरे को हिंदी बोलने देगी. <laughs> माझ्या आमच्या आहोत लय हसायले. अरे यार, मला असं मी बाहेर गेले ना, खर शपथ मी चांगली बोलते, पण मला व्हिडिओमध्ये का नाही येत, सुचतच नाहीये. <laughs> तर चलो, आज के लिए इतना ही, बाय. मेरा व्लॉग कैसा लगा कमेंट में बताना और मेरा पार्सल भी. चलो, बाय.